आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळख आहे, असे प्रतिपादन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. गोकुळच्या वतीने संघाच्या गोकुळ शिरगाव येथील प्रधान कार्यालयात भारताचे माजी संरक्षण मंत्री व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या 111व्या जयंतीनिमित्त गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी ते बोलत होते. डोंगळे पुढे बोलताना म्हणाले, यशवंतराव चव्हाण आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता, विकासातील समस्या आणि नियोजनाचे महत्त्व इत्यादी निगडीत होते. यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. ते भारताचे पाचवे उपपंतप्रधान देखील होते. यशवंतराव चव्हाण यांनीही शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी सहकार संस्था स्थापन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यशवंतराव चव्हाण हे स्वातंत्र्य सैनिक, सहकारी नेते आणि समाजसेवक होते. माणसाचा नेता म्हणून ते लोकांमध्ये लोकप्रिय होते, असेही चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक रणजितसिंह पाटील, प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, व्यवस्थापक वित्त HM Kapadia, सहाय्यक व्यवस्थापक संगणक VV Joshi, व्यवस्थापक सिव्हिल PM Adnaik, व्यवस्थापक खरेदी KN Molakh, marketing विभाग प्रमुख हनुमंत पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, प्रशासन अधिकारी बाजीराव राणे, लक्ष्मण धनवडे, संग्राम मगदूम व संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, Kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.